नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. ब्रह्मसत्य यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की जो आपण मागे थोडासा विषय आपला अर्धवट राहिला, ब्राह्मण समाजामध्ये, आपल्या समाजामध्ये विवाह जो समस्या आहे त्या विमा विवाह समस्या त्याचं बेसिक कारण काय आहे आणि हे असं का व्हायला लागलेलं आहे. तर त्याला सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे असं आहे की मुली पूर्वीपेक्षा खूप शिकायला लागलेल्या आहेत, त्याच्यात काही चूक नाही आहे. आणखीन त्या करिअर ओरिएंटेड पण व्हायला लागल्या आहेत, म्हणजे तुमचं शिक्षण होतं तसं करिअर ओरिएंटेड पण होतं. त्या मनाने मुलांचं शिक्षण ब्राह्मण समाजामध्ये जेवढं आहे तेवढं आहेच, पण बऱ्याचशा ह्याच्यामध्ये मुली पुढे गेलेल्या आहेत आणि मुलं कमी शिकलेली आहेत बऱ्याच ठिकाणी. तर त्यामुळे त्यांना नोकरीचा इश्यू आहे. त्याच्यानंतर एक धंद्याची आपली बेसिक हे नसल्याकारणामुळे धंद्यामध्ये सुद्धा आपल्याला म्हणावं तसं प्रावीण्य मिळवता येत नाही आहे किंवा मिळवलेलं नाही आहे, किंवा एक उदासीनता लोकांमध्ये वाढलेली आहे. आता उदासीनता जी वाढलेली आहे ती ते नैराश्य जे वाढलेलं आहे त्याला तुमचं स्वतःचं काय म्हणतात त्याला, तो तुम्ही स्वतः त्याला जबाबदार आहात. आपल्याला उदासीन राहून चालण्यासारखं नाही आहे. आणि मुलींनी करिअर ओरिएंटेड होण्यामध्ये काहीच अडचण नाही, करिअर ओरिएंटेड असावंच, डेफिनेटली असावं, पण करिअर ओरिएंटेडच्या बरोबर त्यांनी काय म्हणतात त्याला, त्यांच्या बाकीच्या जो सामाजिक हे आहे किंवा जो नैसर्गिक भाग आहे त्या नैसर्गिक भागाच्या वर सुद्धा त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. म्हणजे तुम्ही शिकलात, भरपूर शिकलात, तेवीस चोवीसाव्या वर्षीपर्यंत तुम्ही उत्तम चांगलं शिकलात. बऱ्याच वेळेस तर त्यांना चो तेवीस चोवीसाव्या वर्षी म्हणजे माझ्या माहितीत अशा बऱ्याच मुली आहेत की त्यांना चोवीसाव्या वर्षी वगैरे तेवीस चोवीसाव्या वर्षी त्यांना तीस तीस लाखाचं किंवा पन्नास पन्नास लाखाचं पॅकेज मिळालेलं आहे आहे आणि मग ह्या मुली ज्या करिअर ओरिएंटेड होतात तर पुढे जाऊन त्या जसं जसं त्यांचा पगार वाढतो मग त्यांच्या अपेक्षा पण त्या प्रमाणात वाढतात. तर ज्या मुली जेव्हा तेवीस चोवीसाव्या वर्षी ह्या ह्याच्यामध्ये येतात तर त्यावेळीस त्या मुलींनी लग्न करायला काहीच हरकत नाही, कारण त्या काळात मुलं पण तुम्हाला चांगली मिळतात, आणखीन तुमचं करिअर पण सुरू होत असतं, लग्नही होतं आणि तुम्हाला फॅमिली वाढवण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा that is a very right period असं आहे. आणि म्हणजे पूर्वी कसं व्हायचं की पूर्वी मुली त्या मनाने कमी शिकायचं, मुले शिकायची, त्यामुळे मुलींच्या एक्सपेक्टेशन्स किंवा किंवा हे त्या मनाने कमी होत्या. पण आता मुली पण तेवढ्याच शिकलेल्या आहेत, त्यामुळे तुमचा There is a competition. आणि मग तो तुमचा प्रोजेक्ट्स आहेत किंवा करिअर म्हणजे क करिअरच्या संदर्भातले जे प्रोजेक्ट्स वगैरे आहेत याच्यावर खूप मोठ्या प्रमाणावर हे न निर्भर असतं. दुसरी गोष्ट अशी आहे की मुलांनी जे शिक्षणामध्ये थोडे मागे पडलेले आहेत त्यांनी त्याच्यामध्ये पुढे यायला पाहिजे, कारण आपल्याला शिक्षणाशिवाय तरणोपाय नाही आहे. काय आणखीन एक काय म्हणतात त्याला, म्हणजे ग्रामीण भागातल्या मुलांनी ज्यांच्याकडे शेती वगैरे आहे, म्हणजे मोठ्या प्रमाणावर ज्यांच्याकडे शेती आहे त्यांनी अवश्य शेती करावी, चांगल्या प्रकारची शेती करावी. पण त्यांनी त्यांचं बस्तान म्हणजे एक घर जसं गावात असतं तसं, म्हणजे फॅक्टरी कधी कधी कसं असतं, फॅक्टरी दुसऱ्या लोकेशनला असते पण राहतात तुमचं हेड ऑफिस वगैरे असतं हे चांगल्या लोकेशनला, म्हणजे पुणा, मुंबई, संभाजीनगर किंवा तत्सम नाशिक वगैरे अशा ठिकाणी जे तुमची गावं असतात तिथे तुमचं एज्यु तुमची तुमचं हे असायला पाहिजे, घराचं एस्टॅब्लिशमेंट असायला पाहिजे. कारण हल्ली शिक्षणाला खूप महत्त्व आल्या कारणामुळे या सगळ्या गोष्टी तिथे होतात. आणि तुमचं जे प्रोड्यूस तुम्ही जे तुमच्या शेतीमध्ये करतात त्या शेतीमधलं प्रोड्यूस हे तुम्ही तिथे तुम्हाला मुं ह्या ठिकाणी तुम्हाला विकायला पण त्या मानाने सोपं जातं. तर असा सगळा विचार करून म्हणजे एक फॉरवर्ड इंटिग्रेशनचा विचार करून ह्या गोष्टी आपण करायला पाहिजेत. तसं इंडस्ट्रीमध्ये सुद्धा आपण इंडस्ट्रीमध्ये जे मागे पडलेलो आहोत, तर आता परशुराम आर्थिक विकास महामंडळ सुरू झालेलं आहे. मी परवाच परशुराम आर्थिक विकास महा महामंडळाचे जे अध्यक्ष आहेत आशिष दामले, त्यांना मी भेटून पण आलेलो आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की पंधरा लाखापर्यंत आपण कर्ज देऊ शकतो आणि पंधरा म्हणजे बिझनेससाठी, शिक्षणासाठी वि तुमच्या विदिन the country दहा लाखापर्यंत शिक्षण देता हे करता येतं, काय म्हणतात त्याला, पैसे देता येतात. आणखीन आउटसाईड दी म्हणजे परदेशात जायचं असेल तर तुम्हाला वीस लाखापर्यंत परशुराम आर्थिक विकास महामंडळ कर्ज देतं. आपण त्यांच्याबरोबर लवकरच एक त्यांचा पोडकास्ट घेऊन त्यांचा व्हिडिओ आपण बनवणार आहोत आणि इथे टाकणार आहोत, तर त्याचा प्रत्येकाने फायदा घ्यावा. तसंच तीन लाखापर्यंत बिझनेससाठी वगैरे सुद्धा ते कर्ज देतील. ही सगळी माहिती ते याच्यामध्ये देतील, तर त्याचा फायदा घेऊन आपण व्यावसायिक कसे होऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं आहे की एक आपल्याला म्हणजे विशेषतः ग्रामीण भागातला जो ब्राह्मण वर्ग आहे, या ग्रामीण भागातल्या ब्राह्मण वर्गाला एक काय म्हणतात त्याला, इन्फेरियरिटी कॉम्प्लेक्स निर्माण झाला आहे. तो इन्फेरियरिटी कॉम्प्लेक्स हे करण्यासाठी म्हणून आपल्याला शिक्षण घेऊन ग्रामीण भागात जरी राहायचं असेल तरी मी मागच्या वेळेस जसं सांगितलं होतं की ग्रामीण भागामध्ये आपण वकिली, डॉक्टरी, अकाउंटन्सी, तर त्याच्यात कोणीतरी सांगितलं होतं की बाबा ऑनलाईन सगळेच लोकं करतात हल्ली म्हणून. ऑनलाईन आज पुणा मुंबईमध्ये सुद्धा प्रत्येकाला ऑनलाईन करता येते अशातला भाग नाही आहे. त्यामुळे ग्रामीण भागामध्ये तुम्हाला हा अकाउंटन्सीला खूप मोठा स्कोप आहे. काय विशेषतः टॅक्सेशन जो भाग आहे त्या टॅक्सेशनचा खूप मोठ्या प्रमाणावर तुम्हाला फायदा करून घेता येईल. तुम्ही काय म्हणतात त्याला ऑडिटसाठी वगैरे ते डी जी सी ए वगैरे जे कोर्सेस मी म्हटलं होतं, G D C A sorry, आणखीन तुम्ही टॅक्सेशन लॉचे काही कोर्सेस केले तिथे, म्हणजे सी एच व्हायला पाहिजे अशातला भाग नाही आहे. तुम्ही टॅक्सेशन लॉचे काही कोर्सेस करून ते केले तर, कारण कसं आहे की कुठलाही माणूस आपली मुलगी कोणाच्याही घरात द्यायची द्यायच्या आधी तो तिकडची समृद्धी बघणार की माझ्या मुलीला कष्ट कमीत कमी व्हायला पाहिजेत वगैरे, अशा पद्धतीचं ते बघणार, आणखीन मग मगच ते मुलगी देणार. परत दुसरं असं आहे की हल्ली आपला पहिल्यापेक्षा संपर्क खूप कमी राहील झालेला आहे. म्हणजे कित्येक खेड्यांमध्ये किंवा तालु ह्याच्यामध्ये मोजकीच घरं असतात, पण त्या मोजक्या घरांचासुद्धा म्हणजे तालुक्यातल्या सगळ्या ब्राह्मणांचासुद्धा एकमेकांशी संपर्क असतो अशातला भाग नाही. त्यामुळे तो संपर्क नसल्याकारणामुळे बऱ्याच वेळा आपल्याला माहिती नसतात ही स्थळं कुठे आहेत, काय आहेत वगैरे. आणखीन त्याच्यामुळे आप आपल्याला जरी कुठे स्थळ ॲवेलेबल असेल तर ते आपल्याला ॲवेलेबल असलं तरी आपल्याला माहिती नसतं, का कारण आपला तेवढा संपर्कच नाही आहे. कारण आपण प्रत्येकजण आपल्या विश्वात असल्यासारखे असतो आपण, ते स्वाभाविक आहे. पण पण त्याच्यामध्ये कुठेतरी आपल्याला चेंज झाला पाहिजे. आणि कसं झालेलं आहे की मु मुलींना चांगली स्थळं मुळा मुंबईमध्ये वगैरे मिळत असतात, शिक्षणामुळे शिक्षणामुळे त्या ह्याला येत असतात, आणखीन त्यामुळे त्यांना इथे चांगली स्थळं मिळत असतात. आणि ह्या ग्रामीण म्हणजे ह्याच्यामध्ये आपल्याला कुठेतरी आपल्या स्टँड लाईफस्टाईलमध्ये चेंज करायला पाहिजे. व म्हणजे जसं मी तुम्हाला सांगितलं की जरी शेती आपली खूप म्हणजे आज माझ्याकडे अशी काही लोकं आहेत की ज्यांची दोनशे दोनशे चारशे चारशे एकर शेती पण आहे काय, किंवा पन्नास एकर चांगली बागायत शेती आहे, पण त्या तिथे राहून उत्पन्न चांगलं येत असूनसुद्धा त्यांना मुली मिळत नाही. पण म्हणून मग ह्या लोकांना म्हणजे मध्यंतरी आम्ही एक पाच सात आठ वर्षापूर्वी को कोरोनाच्या आधीची गोष्ट आहे, आम्ही एक ह्याच्यामध्ये हे घेतलं होतं. त्यावेळेस काही लोकांना आम्ही सुचवलं होतं, त्याप्रमाणे काही लोकांनी त्यांचं ब म्हणजे राहण्याचं जे हे आहे म्हणजे पुण्या मुंबईला त्यांनी शिफ्ट केलं आणि येऊन जाऊन ते शेती बघत बघतात. त्यामुळे त काही लोकांची अशा पद्धतीची लग्न पण झालेली आहेत काय. आणि शेतीकडे आपली शेती असेल तर शेती हमखास ब्राह्मणांनी विकावी नाही.
ती शेती करावी. हां, आता तिथे काही तुम्हाला त्रास असू शकतो, पण त्रास सगळ्याच बिझनेसमध्ये आहे काय, तर त्याच्यावर मात करून आपल्याला पुढे यायला पाहिजे. आणि मुख्य म्हणजे की आपल्यामधल्या अंडरस्टँडिंगमध्ये आपण आता थोडासा पूर्वीपेक्षा फरक करायला पाहिजे. तो काय फरक करायला पाहिजे, कसा फरक करायला पाहिजे, हे आपण येणाऱ्या पुढच्या काही व्हिडिओमध्ये करू. आज एवढंच, धन्यवाद.